श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार. आपल्या पूजा अर्चा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आत्तापर्यंत आपण पूर्ण षोडशोपचार विधी पाहिला. त्या षोडशोपचार विधीमध्ये येणाऱ्या लोकांची शंका निरसनसुद्धा केले. आज आपण काय बघणार आहोत, तर आपण जे पूजा विधी करतो त्या पूजा विधीचा उपयोग आपल्याला रोजचे दैनंदिन जीवन व्यतीत करण्यासाठी कसा होतो ते आपण आज पाहणार आहोत. जे काही आपण पूजन करतो ते पूजन हे देवासाठी फक्त नसून तर ते पूजन आपल्या देहासाठी सुद्धा आहे. म्हणून एक गुरुजी म्हणतात की जे देवासाठी ते देहासाठी आणि जे देहासाठी ते देवासाठी. जे काही आपण पूजन करतो त्या पूजनाच्या कृतींचा जर तुम्ही विचार केलात तर त्या पूजनाचा उपयोग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तर होतो आणि आपले आरोग्यसुद्धा चांगले राखण्यामध्ये आपल्याला त्याची मदत होते. त्याची सुरुवात आपण काय करतो, तर पूजनाची सुरुवात आपण तिलक धारण करतो. तिलक धारण करताना नकळतपणे आपल्या इथं आपण बोट लावतो, त्यामुळे आज्ञाचक्र विकसित होते. आपल्याला जी स्पंदन हवी असतील ती स्पंदन शरीरामध्ये ग्रहण करणे आणि जी नको असतील जी नकारात्मक स्पंदनं बाहेर शरीराच्या बाहेरच थोपून धरणे, यासाठी हे तिलक धारण केल्यामुळे आज्ञाचक्र विकसित केल्यामुळे होते. नंतर आपण आचमन करतो. आचमन केल्यामुळे काय होतं, तर आपल्या काया, वाचा आणि मन या तिघांची शुद्धी होते आणि श्वसन, पचन आणि रक्ताभिसरण या तिन्ही क्रियासुद्धा काय होतात, सुरळीत होतात. आणि ऋग्वेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद या तीनही वेदांचं फल आपल्याला आचमन करून मिळतं. नंतर आपण काय करतो, प्राणायाम करतो. आपण पाहिलं की श्वासाशिवाय आपण जगूसुद्धा शकत नाही. जो श्वास आपल्या नकळत येतो, नकळत जातो, श्वासोश्वास करतो, परंतु ज्या वेळेला आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो त्यावेळेस आपल्याला प्राणवायूची किंमत कळते. ज्यावेळेला आपल्याला आजारी पडल्यावरती सिरियस झाल्यावर सिलेंडर मागवावा लागतो बाहेरून, दवाखान्यामध्ये व्हेंटिलेटरवर ठेवण्यात येतो, त्यावेळेला आपल्या प्राणवायूची गरज कळते. ह्या प्राणवायूचे नियमन करणे म्हणजेच काय, प्राणायाम करणे. म्हणून नियमित प्राणायाम केलं तर तुमच्या श्वासावर सुद्धा नियंत्रण राहते. ते झाल्यानंतर आपण काय करतो, संकल्प करतो. संकल्प करतो म्हणजे काय करतो, ज्या देवतेचे आपण पूजन करीत आहोत त्या देवतेच्या प्रीत्यर्थ अमुक अमुक उपचारांनी पूजा करणार आहे. आणि अजून आपण काय मागतो तर क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, पारमार्थिक ऐश्वर्य माझ्या कुटुंबासाठी, माझ्या कल्याणासाठी आपण संकल्प करतो. यामध्ये काय सांगायचे, तर जे काही माझे जीवन आहे ते फक्त माझ्या एकट्यासाठी नसून माझा उपयोग सर्वांसाठी झाला पाहिजे. ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो त्या क्षेत्राचे कल्याण आपण जर केले तर आपले सुद्धा कल्याण आपोआप होणारच आहे. ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो, ज्या कर्मचाऱ्यांबरोबर आपण काम करतो, ज्या मालकाबरोबर काम करतो, तर सर्व कर्मचाऱ्यांचे कल्याण, मालकाचे कल्याण, संस्थेचे कल्याण हे झाले तरच आपले कल्याण होईल. हे समजावे म्हणून काय आहे, संकल्प आहे. नंतर आपण देवांचे षोडशोपचार पूजन विधीला सुरुवात करतो. त्यावेळेला आपण काय करतो, देवाला आव्हानासाठी अक्षरा वाहतो, नंतर पाय धुतो, हातासाठी सुगंधित जल वापरतो. यातून काय सुचवायचं आहे, तर तुम्ही घराबाहेरून आल्यावरती घराच्या बाहेरच पाय धुवून आतमध्ये येणे. आत्ताच्या ओनरशिप फ्लॅट संस्कृतीमध्ये शक्य नसतं, पण तरीसुद्धा आत आल्यावरती हातपाय धुणे, स्वच्छ हात धुणे, हातपाय तोंड धुणे म्हणजे आपले सुचिरवत होणे. त्यानंतर आपण काय करतो, तो पंचामृत स्नान घालतो देवाला. पंचामृत स्नान घालतो म्हणजे काय करतो, पंचामृत स्नान घातल्यामुळं आपल्या पंचप्राणकोशांची शुद्धी होते, त्यामुळे पंचामृत स्नान घालतो. पंचामृत स्नान झाल्यानंतर आपण देवाला स्नान घालतो. मग कधी दुधाने स्नान घालतो, पाण्याने स्नान घालतो किंवा जे काही उपलब्ध असेल त्यांनी स्नान घालतो. स्नान घातल्यावरती हे आपण तीर्थप्राशन करतो. स्नान हे नुसतं आपल्या शरीराचं नाही तर आपल्या मनाचं सुद्धा शुद्धी झाली पाहिजे म्हणून आपण स्नान घालतो. आणि त्या स्नानाचे तीर्थ आपण प्राशन केल्यावरती आपलं आरोग्य पण चांगलं राहतं. स्नान घातल्यानंतर आपण देवाला वस्त्र प्रदान करतो. यामध्ये महत्त्वाचा शब्द तुम्ही पाहिला असेल की वस्त्र वस्त्रार्थे कार्पास वस्त्रम समर्पयामी. कार्पास म्हणजे काय, तर सुती वस्त्र.
सुती वस्त्र हे आपल्या शरीराला उत्तम आहेत हे सांगायचं आहे. आणि सुती वस्त्र वापरल्यामुळं आपल्या शरीराचं तापमान योग्य प्रकारे राखलं जातं. त्यानंतर आपण जानवं प्रदान करतो. तर जानवं प्रदान करण्याचा आपण मंत्र पाहिला की ब्रह्मा विष्णू महेशैश्च निर्मितं ब्रह्मसूत्रकं यज्ञोपवीतदानेन प्रियतां कमलापतिः. यज्ञोपवीत आपण भगवंताला घातल्यावरती कमलापती म्हणजे कोण? प्रत्यक्ष विष्णू. विष्णू आपलं संरक्षण करतो. म्हणजे वस्त्र आणि उपवस्त्र हे आपण जेव्हा प्रदान करतो तेव्हा आपल्या भोवती एक संरक्षक कवच तयार होते. त्याच्यानंतर आपण देवाला गंध लावतो. देवाला गंध तयार करताना काय सांगितलं आहे की खोड जे आहे त्या सहाणेवरती त्या खोडाने, चंदनाच्या खोडाने उघडायचं. म्हणजे आपला देह हा इतरांसाठी आपण झिजवतो, इतरांच्या कल्याणासाठी वापरतो, हे आपण गंध लावण्याच्या कृतीतून शिकतो. जे काही देवाला गंध, सर्व देवांचं पूजा झाल्यानंतर जे काही गंध शिल्लक राहील ते राहिलेलं गंधसुद्धा आपल्या इथं लावल्यावरती देवाचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि नकारात्मक स्पंदनसुद्धा आपल्या शरीराच्या बाहेर टाकले जातात. नंतर आपण काय करतो तर अक्षता वाहतो, म्हणजे अलंकार म्हणून अक्षता वाहतो. अक्षता ही प्रार्थना म्हणून वाहतो. त्यानंतर एखाद्या वस्तूचा अभाव असेल तर आपण अक्षता वाहतो. त्यानंतर आपण हळद कुंकू देवाला वाहतो. म्हणजे ह्या देवाच्या रिद्धिसिद्धी आहेत. म्हणजे कुठल्याही देवाचं पूजन केल्यानंतर या रिद्धिसिद्धी म्हणजे देवांच्या दासदासी ह्या माझ्या कल्याणासाठी ह्या कायम हजर राहतात. म्हणजे काय, तर जर तुम्ही एखाद्या कल्याणाची भावना करून एखाद्यासाठी कर्म केलं तर त्या कर्माचे परतफेड म्हणून ज्या व्यक्तीचे तुम्ही कल्याण केले आहे त्या व्यक्तीचे नकळत आशीर्वादसुद्धा तुम्हाला मिळतात. त्याच्यानंतर आपण देवाला फूल वाहतो. देवाला फूल वाहतो म्हणजे काय सांगितलं आहे की आपले जीवन हे फक्त आपल्यासाठी नसून इतरांच्या कल्याणासाठी आहे. फुलाचे आयुष्य किती असते? अत्यंत अल्प असते. सकाळी आपण फूल घेतलं, देवाला वाहिलं की दुसऱ्या दिवशी सकाळी काय होतं, निर्माल्य होतं. मग त्याचप्रमाणे देवाने मला एवढं दीर्घायुष्य दिलेलं आहे तर त्या दीर्घायुष्याचा वापर मी इतरांच्या कल्याणासाठी का बरं करू नये, म्हणून आपण फूल देवाला अर्पण करतो आणि तो भाव त्यामध्ये आपल्या मनामध्ये तसा भाव असला पाहिजे. त्याच्यानंतर आपण काय करतो, देवाला धूप समर्पण करतो. धूप समर्पण केल्यामुळे ज्याप्रमाणे एखाद्या यज्ञामध्ये इंधन आपण टाकतो आणि इंधन टाकल्यावरती जसं इंधन भस्म होतं, त्याचप्रमाणे देवाला धूप ओवाळल्यामुळं आपल्या शरीरामध्ये, माझ्या मनामध्ये, माझ्या बुद्धीमध्ये जे काही दुर्गुण असतील, दोष असतील, ते दोषसुद्धा काय व्हावेत, भस्म व्हावेत. दुसरा उद्देश काय, तर धूप ओवाळल्यामुळे हा जो धुपाचा धूर आहे धूर म्हणजे काय, तर अग्नीचा ध्वज समजला जातो. हा धूर संपूर्णपणे घरामध्ये ज्या ज्या ठिकाणी पसरला जातो त्या त्या ज्या ज्या ठिकाणी सूक्ष्म जीवजंतू असतात, आपल्याला दिसत नाही, पण त्या सूक्ष्म जीवजंतूंमुळं आपल्या आरोग्याला हानी पोहोचू शकते. असे सूक्ष्म जीवजंतू धूप ओवळल्यामुळं काय होतात, नष्ट होतात. त्याच्यानंतर आपण काय करतो, दीप समर्पण करतो. देवाजवळ जेव्हा दिवा लावला जातो त्यावेळेला त्या दिव्याच्या ज्योतीमध्ये अनेक प्रकारचे कीटक आकर्षिले जातात आणि ते कीटक त्याच्यामध्ये आकर्षिले गेल्यामुळं आपल्या घरातील कीटक जे असतात, सूक्ष्मजंतू असतात, ते सूक्ष्मजंतूसुद्धा काय होतात, भस्म होतात. देवाला दिवा लावण्याचा दुसरा उद्देश काय सांगितला की तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये जो काही प्रकाश पसरलेला आहे त्या प्रकाश पसरण्याचा उद्देश असा आहे की जो प्रकाश पसरला आहे त्या प्रकाशाचा उपयोग माझे जीवन इतरांचे जीवन प्रकाशमय करण्यासाठी होऊ दे. म्हणजे माझ्या सहकारी लोकांच्या, इतरांच्या दुःखी कष्टी लोकांच्या जीवनामध्ये जो काही अंधकार आहे तो अंधकार दूर करून त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचा प्रकाश निर्माण करण्यासाठी माझं जीवन राहू दे म्हणून एक आहे दीप ओवाळण्याचा उद्देश आहे. दुसरा उद्देश काय सांगितला की ज्या वेळेला आपण पूजनासाठी बसलेला असतो आणि मूर्ती समोर असते, म्हणजे देवतांचे प्रतीक आहे मूर्ती म्हणजे किंवा फोटो म्हणजे, तर त्या प्रतीकामध्ये आणि आपल्यामध्ये आपल्याच जन्मातील आपल्याच कर्मातील प्रतिकूल वलय इथं सुद्धा नांदत असतात. ज्या वेळेला तुम्ही दिवा ओवाळता त्यावेळेला आपल्यामध्ये असलेले प्रतिकूल वलय दिवा ओवाळल्यामुळं भस्म होतात. यामध्ये काय सांगितलेलं आहे की जे तुम्ही काम करता त्या कामामध्ये तुम्हाला अडचणी येणारे निश्चितच आहे, पण तुम्ही तुमचे विचार सकारात्मक ठेवलेत, सकारात्मक विचारांमुळं त्या अडचणीवर जर मात करता आली तर तुमचे जीवन हे चांगलं सुरळीत होऊ शकते. यासाठी काय सांगितलेलं आहे, दीप समर्पण हा उद्देश सांगितलेला आहे. ज्या अन्नामुळे आपल्या शरीराचे पोषण होते ते अन्न आपण प्रसाद म्हणून जर ग्रहण केले तर अन्न हे औषध नाही का होणार. तर या भावनेने आपण जे काही जेवणाचं ताट ठेवलेलं आहे याच्यानंतर आपण शास्त्रोक्त भोजनविधी कसा करणार आहे तो एक एपिसोड पाहणार आहोत, त्यामध्ये आपल्याला ते कळेल. तर ज्या वेळेला आपण जेवणाचं ताट पाहतो त्यावेळेला आपण असा विचार करावा की मला हे दुपारी 12-1 वाजता जे काही सुग्रास अन्नाचं ताट मिळालेलं आहे तर तेच ताट इतर किती लोकांच्या नशिबात असेल, काही लोकांच्या नशिबात असेल सुद्धा नसेल सुद्धा, पण परमेश्वराने मला एवढं चांगलं जेवण भोजन दिलेलं आहे तर ते भोजन त्या ईश्वराचे स्मरण करून मी जर ग्रहण केले तर त्या अन्नाचा उपयोग मला हे अन्नाचा उपयोग माझ्या शरीरशुद्धी करण्यासाठी चांगल्या प्रकारे होऊ शकतो.
भोजन झाल्यानंतर आपण काय करतो? देवाला विडा समर्पण करतो. विडा म्हणजे काय तर तांबूल. तांबूल नियमितपणे तुम्ही ग्रहण केल्यामुळे आपल्या शरीराचं अन्नपचन चांगलं होतं. यामध्ये चुना, कात आणि सुपारी हे तीन पदार्थ जे आहेत ते रक्ताचं शुद्धीकरण करण्यास मदत होते. म्हणून रोज काय करायचं, तांबूल आपण तुम्ही तांबूल तुम्ही ग्रहण करा असं तुम्हाला सांगितलेलं आहे. तांबूल आपण प्रदान केल्यानंतर आपण देवाला दक्षिणा अर्पण करतो, फळ अर्पण करतो. दक्षिणा अर्पण करण्याचा काय उद्देश आहे? दक्षिणा म्हणजे आपलं कर्म आहे. जे काही मी कर्म करतोय आणि जे कर्म केलेलं आहे त्यातून जे काही सामग्री मी निर्माण केलेली आहे त्या सामग्री ही मी तुलाच अर्पण करतोय, म्हणजे तुझेच तुला अर्पण करत आहे, यामध्ये माझे काहीही नाही आहे. तर माझे जे काही कर्म आहे ते जे काही चांगले वाईट कर्म आहे ते सर्व कर्म मी तुझ्या चरणी समर्पण करतो. म्हणून आपण काय करतो, दक्षिणा समर्पण करतो. फळ का वाहतो? तर जे काही मी पूजन करतोय मला माहीत नाही पूजनाचं फळ कसं असेल, मला माहीत नाही, परंतु हे फळ कुणाच्या हातात आहे तर तुझ्या हातात आहे. तर मला जे योग्य असेल, माझ्या जीवनाला जे योग्य आहे असेच फळ तू दे, म्हणून हे फळ तुला काय करतो, अर्पण करतो. तो फल समर्पण करण्याचा तो उद्देश आहे. त्याच्यानंतर आपण समारोप करतो. म्हणजे काय करतो, तर आरती म्हणतो, प्रदक्षिणा घालतो, त्यानंतर साष्टांग नमस्कार घालतो. ज्या वेळेला आरती करतो त्यावेळेला घंटानाद केला जातो. त्या घंटानाद केल्यामुळं सर्व आजूबाजूचे जे वातावरण आहे त्या वातावरणाची शुद्धी होते. ज्यानंतर आपण आरती करताना टाळ्या वाजवतो, तर टाळ्या वाजवताना आपल्या बोटावरती जे काही ॲक्युप्रेशर पॉईंट असतात ते पॉईंटसुद्धा आपले काय होतात, कार्यक्षम होतात. आणि हे पॉईंट असे कार्यक्षम झाल्यामुळं आपल्या शरीरामध्ये जिथं कुठं बिघाड असेल तो बिघाडसुद्धा केवळ टाळ्या वाजवण्यामुळं दूर होऊ शकतो. साष्टांग नमस्कार घातल्यामुळं आपल्या गुडघ्यांना, पायांना, पोटाला, कमरेला, हाताच्या खांद्यांना, हाताला सगळ्यांना व्यायाम मिळतो. प्रदक्षिणा घातल्यामुळं आपल्याला हा व्यायाम होतो. त्याच्यानंतर हा समारोप करताना हे सांगायचं आहे की हे देवा, जे काही मी पूजन माझ्या यथा ज्ञान असल्या यथा ज्ञानानुसार यथा मिलित उपचार म्हणजे काही उपचार केलेले आहेत ते उपचारानुसार मी केलेलं आहे. मग आता हे उपचार मी केलेले आहेत हे यामध्ये काही न्यून असू शकतं, मंत्रामध्ये काही न्यून असू शकतं, ज्ञानामध्ये काही न्यून असू शकतं. मी काही सर्वगुणसंपन्न नाही, देवाचे कसे तुझे आव्हान करायचे मला समजत नाही आहे. तू तर देव प्रत्यक्ष आहेस, मग तुझे विसर्जन कसे करायचे हे योग्य नाही. परंतु जी जी काही मी पूजन केलेलं आहे ती पूजा मात्र तू मान्य करून घे, हा नम्र भाव हा देवापुढे आपण ठेवतो. त्याचप्रमाणे आपण ज्या ठिकाणी काम करतो, आपल्याला कामासाठी एखाद्याने मदत केली तर आपण काय करतो, thank you म्हणतो, धन्यवाद म्हणतो. आपल्याकडनं चुकतं, प्रत्येक माणूस चुकतो, मनुष्यामध्ये चुकणारच. आपण चुकलं की म्हणतो सॉरी, माझ्याकडनं चूक झाली, क्षमस्व, परत चूक होणार नाही. तेच आपण देवाला म्हणतो की माझ्याकडनं काही नेऊन राहिलं असेल तर मला क्षमा कर, हे तुझेच आहे, मी तुझेच तुला काय केलेलं आहे, अर्पण केलेलं आहे. मग हा भाव आपल्या दैनंदिन जीवनामध्ये राहिला पाहिजे. आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्रामध्ये काम करताना सहकारी कर्मचारी जे असतात ते सहकारी कर्मचारी आपल्याला मदत केली त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद मानायचे. ज्या मालकाच्या संस्थेमध्ये आपण काम करतो त्या संस्थेचे धन्यवाद मानायचे, त्या मालकाचे धन्यवाद मानायचे. आपल्या हाताखाली जे कर्मचारी असतात ते कर्मचारी योग्य प्रकारे तुम्हाला मदत करतात, सहकार्य करतात, म्हणून तुम्ही योग्य त्या मोठ्या पदावर आहात, त्यांचे पण तुम्ही धन्यवाद माना. आपल्या शरीराचे तुम्ही कधी धन्यवाद मानले आहेत का? आपल्या शरीराचा जो आत्मा हा काय मालक आहे आणि तो आत्मा आपल्या शरीराला जे काही योग्य आहे त्याप्रमाणे शरीर यंत्रणेकडून कामं करून घेत असतो, त्याचे तुम्ही कधी आभार मानलेले आहेत का? जर आपल्या डोळ्यांनी सहकार्य केलं नाही, आपली नजर कमी झाली, तुम्ही पाहू शकत नाही नीट, कानाने समजा काम नीट नाही केलं तर तुम्हाला ऐकू शकत नाही नीट तुम्ही. एवढंच काय, श्वास नलिकामध्ये काही बिघाड झाला, तुम्ही श्वास घेऊन नीट शकत नाही, मग तुम्ही आजार निर्माण होतात. हे आजार होऊ नये म्हणून तुम्हाला कोण काळजी घेतो? तो तुमचा आत्मा काळजी घेतो. मग शरीराला तुम्ही समजा मित्र समजलं तर समजा दोन मित्र आहेत आणि एखाद्या मित्राला काय अडचण आली, तो सांगतो बाबा अरे बाबा मला अशी अशी अडचण आहे, मला मदत कर. त्याचप्रमाणे आपल्या शरीराचा एखाद्या अवयवाला जर बिघाड झाला, अवयवाला जर मदत वाटली, आपला सिग्नल देतो, हे बाबा मला चल दवाखान्यात घेऊन चल, मला औषधाची गरज आहे, मला उपचाराची गरज आहे. मग ह्याप्रमाणे जर तुम्ही आपल्या शरीराला मित्र मानून देहालाच देव समजून, सुरुवातीला आपण सांगितलं देह जे करेल देवासाठी ते देहासाठी आणि जे देहासाठी ते देवासाठी. मग याप्रमाणे जर पूजनाचा भाव जर तुम्ही ठेवला तर कोणतंही पूजा, मग षोडशोपचार पूजा असो, पंचोपचार पूजा असो, घरातली तुमची नित्य देवपूजा असो, होम हवन असो, तर हे या भावनेने केलं तर हे पूजन हे कुठलंही कर्मकांड न वाटता हे पूजन तुम्हाला स्वतःचे जीवन आनंदमय करण्यासाठी वाटेल असे तुम्हाला निर्माण होईल, विश्वास निर्माण तुमच्यामध्ये निर्माण होईल. सगळं पूजन झाल्यानंतर सगळी लोकं एकत्र येतात, हातामध्ये फुलं घेतात आणि मंत्रपुष्पांजली म्हणतात. मंत्रपुष्पांजली म्हणजे काय आहे? तर अशी प्रार्थना आहे देवाला, जे काही देणार आहे ते फक्त माझ्या एकट्यासाठी नको देऊ, जे काही देणार आहे ते माझ्या सर्व कुटुंबासाठी दे, माझ्या सर्व समाजासाठी दे, माझ्या सर्व राष्ट्रासाठी दे. ह्या राष्ट्राच्या कल्याणाचंच, या समाजाच्या कल्याणातच माझे हित सुद्धा सामावलेले आहे. असा 100% विश्वासाने जर प्रार्थना जर तुम्ही केली तर तुमचं तर कल्याण होईलच आणि तुमच्या म्हणजे इतरांच्या माध्यमातून सुद्धा राष्ट्राचे कल्याण होईल. राष्ट्रामध्ये शांती झाली की विश्वशांती होण्यास काहीच वेळ लागणार नाही. त्यामुळे राष्ट्रशांती आणि विश्वशांती अपेक्षित ही मंत्रपुष्पांजलीने होत असते, म्हणून मंत्रपुष्पांजली आपण म्हणतो. अशा प्रकारे तिलक धारणापासून ते प्रार्थना समर्पण करण्यापर्यंत म्हणजे मंत्रपुष्पांजलीपर्यंत प्रत्येक विधीमध्ये विज्ञान आहे आणि त्या विधीचा उपयोग आपल्या शरीरासाठी, आपल्या दैनंदिन जीवनासाठी कसा उपयोग करायचा हे आपण आपलं पाहू शकता. अशा प्रकारे आत्तापर्यंत आपल्या पूजाविधीमध्ये काय विज्ञान आहे, त्या विज्ञानाचा उपयोग आपल्याला कसा होतो ते आपण पाहिलं. या ठिकाणी आपण थांबतो. हा सर्व भाग आपण श्रीकृष्णाच्या चरणी समर्पण करूया. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. आपल्याला हा भाग कसा वाटला अवश्य कमेंटमध्ये लिहा. तुमच्या काही सूचना असतील अवश्य कमेंटमध्ये लिहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.